अखेर 23 वर्षाच्या प्रेमानंतर एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने लग्नगाठ बांधली आहे. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री अश्लेषा सावंत ही गेली 25 वर्ष हिंदी मालिका सृष्टीमध्ये काम करत आहे. कसोटी जिंदगी की, क्योंकि सास भी कभी बहू थी, कुमकुम भाग्य यासारख्या सुपरहिट मालिकांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आणि अशातच आता अभिनेत्री अश्लेषा सावंतने अभिनेता संदीप बसवान सोबत लग्नगाठ बांधली आहे. गेल्या 23 वर्षापासून अश्लेषा अभिनेता संदीप बसवान सोबत लिव्ह मध्ये राहत होती आणि अखेर आज त्यांनी लग्नगाठ बांधत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. 2002 मध्ये क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेत या दोघांनी दीर भाऊजाईची भूमिका साकारली होती. मालिकेत एकत्र काम करत असतानाच दोघांचे प्रेम जुळून आले. अश्लेषा राहायला लांब असल्याने ती संदीप बसवानच्या घरी राहू लागली होती. आता लग्न झाल्यानंतर या जोडप्याने सोशल मीडियावर गुलाबी रंगाच्या पोशाखातील सुंदर फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी सर्वांना सांगितली आहे.